सुनबाई, चहा आण ग जरा.
हो, आले मामाजी.
सुनाच्या हातचं लय गोड लागत आहे का नाही?
अगं मग आता आपण आयुष्यभर कामच केली ना, सून कशासाठी मग? मग तुम्ही घरातलं करते म्हणजे चहा तिनेच करायचा ना आता. आता तू तर काय पार डाऊन झाली आता, तू कामच करीत नाही.
हा, मी कामातून गेले पार.
कामातून नाही, म्हणजे काम तर करीत नाही ना, म्हणजे आरामशीरच येत ना.
आणि इतक्या दिवस केलेलं काय?
केलं ना, मी कुठं नाही म्हणलो, पण आता आली ना सुनबाई, आता एखादं चांगलं चाललंय. आता आता चुकीचे दिवस आले तर आपल्याला बघत राहायचं ना नीट आता.
हा, बघायचं बघायचं. आणि करी नका उदा माग आहे का नाही? तेल नासवी ती किती.
अरे आता हे नवीन जमाना आहे, थोडंफार होतच असतं. आता ह्या इतक्या बारीक गोष्टी बघत असते. जाऊ दे.
घ्या पाणी. चहा.
वा वा. खरंच आलं टाकल्यामुळं एकदम सुंदर चहा आला, एकदम एकदम मस्त, खूप आवडला मला.
छान झाला. आणि मी आयुष्यभर केला तेव्हा नंतर चांगला लागत आहे का नाही?
एकदम. मी म्हणलोय का तसं?
आणि मग मला जमत नव्हता का चहा करायला?
अरे पण मी काय म्हणलोय का? तू बी चांगलाच करायची ना. मी म्हणलो की तू वाईट केलाय म्हणून?
माझ्या तोंडापुढं कशाला कौतुक करतात तिचं?
तोंडा पुढं काय काय घराच्या बाहेर जाऊन करू का कौतुक? घरातच आहे ना ती.
कौतुक करायचं काय विषय पण तिथं? हा.
तू चहा सुद्धा पिऊ का नको मी असं झालंय मला, लय तारा दिलाय तुम्हाला. घरात येऊ येऊ का नको मी, का जाऊ बाहेर निघून कुठं?
का पांढरा आबा काय सगळं काय झालं?
काय झालं काय? आता तुझ्या बायकोने चहा केला एवढा चांगला, मग तिथं कौतुक केलं तरी गेलं.
चहा मी केलो, भारी चहा होता, मस्त चहा होता, लय भारी चहा होता. तो यापेक्षा एकच नंबर.
मला एकच कप घेऊन आली, एकच कप घेऊन आली.
आता 5च मिनिटं झालं चहा प्यायला.
हा, 5 मिनिटं झाली.
आणि नेहमी नेहमी असंच बोलत्या टोचून टोचून काय. मी घरात राहावं का नाही बाई, मला तर वैताग दिलाय पण.
या.
स्वयंपाक व्यवस्थित करीत नाही, काय नाही.
जाऊ दे सुनबाई, जाऊ दे.
असंच टोचून बोलतात काय पण कामाला स्वयंपाक येत नाही.
हा, नुसतं तुला हा तेवढंच येतं, लगेच पुळकून रडायला येतंय.
मग तर तुम्ही बोलताय तशा.
हा. मग काय?
आई पहिल्या सुनाला होता सासरा, तुम्ही काढला सासांचे सासरा, आता पुन्हा ऐकून घेत रे.
हा, थोडं पण दबाव नको का तिला? सगळं मनानेच, सगळं सगळं मनानेच आमचं तिचं.
जाऊ ती करीन घरातलं पगार आवरून दिली का राहत माझ्या तिकडे.
मी नाही येणार दादा.
इथं विचार कर.
मग चल हे आपलं जाऊ दे, मला बी काम बघू दे आणि तू तुझ्या कामावर जा, नाही तर लोक इथंच कलय पिऊन चल.
त्या खालच्या खोंडीतल्या ऊसात आहे ना बिबट्या शिरला, आपला आईला घेऊन जातो.
हा, आईला घेऊन जा तेवढं आणि बिबट्याला शांत करा तेवढं.
हा हा हा,
जावा जा.
मी येतो.
येते काय?
मी नाही यायला मोकळी.
अरे ते काय मला काढत होत त्यातलं.
तुझ्या बायकोला घेऊन जा, तुझ्या बायकोला घेऊन जा.
आणि ते घरात तू नाही घरातलं काम करायचं, बस मोबाईल बघत म्हणून.
नाही, हा, मी कशाला मोबाईल
मोबाईल काय ते सोप्याला करमायचं नाही की.
आणि भांड
हा.
हा.
तू नको ना बाई, मग काय भांडण वाढी जा.
येत का काम करता?
आणि तू बाडबाड नको करू, भांडण नाही करू ना, आम्हाला काम करून येऊन मोकार सीन होतो.
नाही करीत.
हा, आपलं मोबाईल बघा.
सुनबाई जेवण आहे, गप जेव आता. ते लय बडबड करू नको जरा, तोंडाला आवर खाला.
चांगलं असल्यावर काय झालं मला? मला काय यायला लागलं काय?
मग चांगलं तर काय वाईट आहे का? जी घरात आहे तीच बनवते ना ती.
हा.
सुनबाई झालं का? आण जेवायला आण. हा, पहिलं ताट सासूबाईला दे.
म्हणजे तुम्हाला आणते हा.
हा, आण आण.
काय केली चपाती? हा, काय केली ती भाजी? हम्म? अहो काय धड केलं हे? हा, तुम्हाला पटलं का? असलं खाता काय? काय येड्यात काढल्यावानी स्वयंपाक केलाय. हा, असा कुठं स्वयंपाक असतो का?
मग आता कसला करायचं स्वयंपाक आता? ही चपाती आणि भाजी सुनबाई.
हा, काय चव तरी आहे का त्या भाजीला?
अहो आता चव नाही म्हणजे
हा, लाज वाटते का असं स्वयंपाक करते तू?
काय रे खरं.
हा,
आता अजून कसं करायचं? किती छान भाजी झाली बटाट्याची भाजी.
काय चव आहे का त्या भाजीला? आहे का त्या चव भाजीला?
आता चव नाही तर काय आहे? किती मस्त चपाती आहे बघा ना, आता चपाती आहे.
हा, ती भाजीला अजिबात चव नाही. हा, असलं स्वयंपाक खाता आणि असला स्वयंपाक चांगला आहे म्हणता तिचा.
मग हाताने करून खायचं ना. हा, हाताने करून खायचं मग.
अगं आता जसं असेल तसं खावं लागतं.
तुम्हाला काय चव आली आणि त्याला एक चव आली. हा,
झालं, चालूच झालं का तुमचं?
उठल्यापासून
कधी घरात यावं नाही वाईट येते माणूस काम झालं.
ये बस जेवायला ये.
तुम्ही एकदा तरी माझी बाजू घेता का? हा, घेता का? तू तरी घेतो का माझी बाजू एकदा तरी?
थांब, खाली बस, खाली बस तू, इथं बस, इथं बस. सुनबाई इकडे बघून
बघा ना किती छान चालवलंय.
काय चव आहे त्या भाजीला? आहे का चव का
तू खाऊन बघ एक घास भर, तुझ्या बायकून कसा स्वयंपाक केला कळत नाही.
काय झालं आहे आता याला नेमकं काय झालं? साडी वाटली भाजी मस्त.
त्याला? नाही चव. हा, ती चपाती कसली कडक केली आणि तुम्ही म्हणता चांगली भाजी.
कडक काय आता एवढी मऊ चपाती आहे.
हा, असला कुठं स्वयंपाक असतो का?
चांगलं आहे.
हा,
चांगला आहे.
हा,
चांगला आहे.
हा.
अरे तुझ्या
तुम्हीच खा दोघं.
जिभेला यायला अलीकडं
जिभेला चव नाही मला वाटतं.
हा, तुमच्या तर
अलीकडं लई चव यायला लागली.
मग
असला कुठं स्वयंपाक असतो का?
अरे आईचे पैसे मग काय करायचं दीदी?
अरे त्याला चव तरी आहे का? तू पण त्याचीच बाजू घे, तिचीच बाजू घेतोय.
अरे चांगलं, अरे खरंच चांगलं जेवण आहे.
मग आता काय करू मी? मीच उपाशी राहिलोय आता.
तुम्ही
अरे वैतागून येत आहे.
काय माझ्या डोकं वाईट लागलं.
दोघं ना तिचीच बाजू घेता, अजिबात माझी बाजू कोणी घ्यायला तयार नाही.
अरे आई, मग तू करते तशी, मग आता काय करणार?
इथं बाजूचा प्रश्न येतोच
याला चव तरी आहे.
हा?
काय बाजूचा प्रश्न?
याला चव असती तर मी म्हणलं असतं हा खरंच कुणाला चार माणसाला बोलवा बघा त्याची चव तरी आहे का?
मग एक काम करा, अजून एक मला बायको पूर्वी बघा आणि अजून एक लग्न करतो मी आणि मग तिच्या हातचं खातो.
तुम्ही कधीच माझी बाजू घेत नाही.
इतकं चालू कालवण भाकरी करते तरी पण सकाळी
हा?
आयला आबा मी
पण चहा
अरे मग
अगं, त्याला चव तर पाहिजे ना पण त्याला
चहा चव नाही काय.
हे बघ, इथून पुढे तू करीत जा तुझ्या हातून मग.
आणि हिला कशाला आणलंय मग?
वाईट लागलो आबा मी.
हा? मी स्वयंपाक करायचा.
मग आता करू काय? मग आता ती करते तर ती जाऊ नको म्हणते, मग कोणी करायचं आता? मी बसू का आता?
मग तू करीत जा.
तिच्या बापाने शिकवलंय का नाही चांगला स्वयंपाक करायला?
हा शिकवलंय
शिकवलंय का नाही तुझ्या बापाने
काय
माझ्या बापाने
शिकवलं?
हिच्या पुढे डोकं फोडून
मस्त,
हा?
घ्यावा का आता?
आई बापाने मस्त मला शिकवलं.
काय काय करावं कसं काय?
रोज रोज वैताग
काय तुम्हाला चव
अहो
आणलाय.
नाही?
काय पाटीलराव, तुमच्या घरात बांधणं सोडून दुसरं आहेच का नाही काही?
काय आता मग तुम्ही शेजारी, तुम्हाला तर माहिती आहे सगळे.
अहो पार वैतागलो ना राव तुमची चहा पितानी बांधणं, जेवतानी बांधणं, चाललंय काय तुमच्या घरात नेमकं?
अहो त्याला चवच नाही, ते स्वयंपाक करते तर चवच नाही त्या भाजीला.
अरे मग भांडण काय करतो? चव नाही असं कसं?
अहो पण होय, भांडणं इतरांच्या घरात झालेली ते चालतंय, पण पाटलांच्या घरात असतोय.
हा? अहो पण ही सगळी तिचीच बाजू घेतात ना, माझी कोणी बाजूच घ्यायला तयार नाही. हा?
अरे तुझी चुकी आहे सगळी.
अहो मला एक सांगा, यांचा आम्ही शेजारी राहतोय राव, आम्ही रावा का जावा इथून असं झालंय.
एक काम धड करीत नाही ती.
वहिनी सगळा आवाज तुमचाच येतोय राव, याचा कुणाचाच येत नाही.
अहो अहो ती अजिबात धडकाम नाही करीत. तिला काय शिकवले का नाही काय माहिती तिच्या माहेरच्यांनी.
हा मी सगळं काम करते, व्यवस्थित करते.
अहो पण मी काय म्हणतो, जरी त्यांना कमी येत असलं तर तुम्ही स्वतः आजोबाला पण बांधणं थांबवा ना घरातली.
अहो पण हिला आणलंच कशाला मग? हिने नाही करायचं मग कोणी करायचं?
अहो नाही येत तर थोडं शिकवलं पाहिजे.
अहो तुम्ही शाण्या सोडते, तुम्ही
हा,
हा.
समजून घेणं काम आहे.
तिने तिच्या आईने शिकवलं नाही का मग तिला?
हा, माझ्या आईचं नाव काढायचं नाही, माझ्या आईने चांगलं शिकवलंय.
हा हा हा, माझ्या आईने शिकवलंय.
अहो उठता बसता बांधणं काय पाटील राव तुम्ही काय असं
मी असं शिकवलंय काय?
काय आता
असं शिकवलंय?
बसता राव?
मीच लय वाईट टाकलं काय.
चांगला स्वयंपाक झाला.
जा झाला तुझ्या दोघीच्या तुमच्या जा, मी तिकडे ना फाशीच घेतो, मरतो कुठं तरी जाऊन.
ए
कुठे घेतो दाव दाव घेऊन ये ना तिकडे जाऊन मी मरतो.
हा हा, जा जा जा. हा
काही करायचं.
पुढं ही आहे ना, आपण सरपंचाच्या
अरे पण
नको आता माझा
कानावर घालूया,
हा,
नवरा फाशी घ्यायला गेला, माझं तरी जगून
यांच्या काय नाद लागतो.
चला सरपंच.
काय व्हायचं?
चला आपलं.
मी पण चालले.
हा, जा जा
सुनबाई त्याच्या मागे गेली आणि मग आता मी तरी काय करू इथं राहून? मग तुझ्या संग राहिलं तर माझ्या डोकं परिणाम होईल इथं.
जा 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 तुम्ही पण.
हा हा जातो मी, कशाला राहू इथं?
हा, माझा काय आहे का नाही अधिकार? मी काहीच बोलायचं नाही यांना. हा, बघतेच आपण हे कशा खरंच फाशी घेतात का काय? हा खरंच काय करतोय काय नाही बघतेच, गमतच बघत यांची.
आईच्या देणारी बायको नको ना आई नको बाप नको, का मी तिकडे पाहायचो तिथंच घेतो फाशी या झाडाला. आला का?
काय करता
सांगतो तुम्ही काय करतो दिसत नाही का तुला फाशी घेतोय म्हणून?
काय करता? अरे फाजी फाजी घे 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 नो नो घे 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 हा हा अरे घे घे
तुला देऊ का इकडे ये, इकडे ये, इकडे मग आज तुला देतो, मग मी घेतो. तू ये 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 ये, दोघं संगत घेऊ. इकडे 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 इकडे.
मी काय आलोय, फाशी घ्यायला आलोय.
घे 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 घे. अरे वा वा वा.
काय रे? अरे पळा ना तिकडे.
घे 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 घे. लवकर घ्या, लवकर घ्या, घे. अरे घे. अरे वा वा.
हा ठीक आहे, ये तू, ये ये जबरदस्त पटक्यात.
तू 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 घे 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 घे.
येड आहे का काय नेमकं, काही कळणार नाही मला. तुला हानी ना मी नाही, तुला फाशी दिली माझ्यावरला.
हा ना, घे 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 घे.
मीच घेतो फाशी.
अरे वा, मजा मजाच मजा मजा. घे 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 घे
काय करता?
काय
अहो तुम्हाला यायला लागलं काय?
घे घे.
काय
हा काय झालं तुम्हाला फाशी घ्यायला?
काय वाईट लागलं ते आयलं, कुणीच नको, कुणी काहीच नको, काहीच नको, तू नको, ती नको, कुणीच नको, बाप नको, आई नको, काय नको नको.
काय वाईट लागलं? नाही नाही, खरं तर माझ्यामुळेच होत. द्या इकडं, मी घेते फाशी.
ए, तू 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 काय किती बाय आम्हाला फाशी?
नाही नाही, मी घेते फाशी, द्या इकडं.
हा हा घे घे घे.
अरे नको घेऊ,
तू
माझ्यामुळेच होत, मीच घेणार आहे फाशी.
अरे
मजा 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 मजा. वा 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 वा.
अरे तू नको घेऊ फाशी बाई,
घ्या घ्या
नाही नाही,
तू नको घेऊ फाशी.
घ्या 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 घ्या.
ए अरे बाबा तू काय चाललंय इथं, तू काय करतोय?
अरे अरे मजाच मजा.
घेते मी फाशी आता.
घे घे
माझ्यामुळेच व्हायला लागलंय सगळं.
अरे तू नको
घे
अरे थांब थांब थांब,
घेऊ बाई, ऐक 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 ऐक
घे घे.
सुनबाई थांब, सुनबाई सुनबाई चष्मा करू येड्यावानी.
ऐक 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 ऐक
मग काय नाही म्हणजे माझ्यामुळेच होत आहे सगळं.
अगं तू चांगलीच लाडाची, अगं सासूचा दोष आहे, तू कशाला फाशी घेतली?
मग काय आता मला ते
मग आता मीच तिला बायको केली ना, माझं चुकलंय ना, मीच फाशी घेतो आता.
हा घे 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 घे.
थांब.
वा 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 वा.
नाही नाही नाही, मीच मीच मीच
अगं तू काय फाशी घेतो?
घ्या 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 घ्या
घेतो.
थांबा, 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 नका घेऊ तुम्ही, नका घेऊ नाही, तुम्ही नका घेऊ फाशी,
घ्या घ्या घ्या.
मग
मी घेते फाशी.
वा मजाच मजा मजाच मजा.
हा मीच घेते फाशी. हा मीच घेते फाशी, जाऊ.
वा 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 वा. घ्या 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 घ्या
हा
तू घेती,
घ्या घे घे घ्या.
हा जाऊ दे. तुम्ही मला वैतागले ना,
आईला घेऊन द्यायची फाशी.
हा घे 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 घे.
तुम्ही वैतागले मला, जाऊ दे मर तिकडे, मी जाते.
नको घेऊ आई तू.
हो हो.
हा मलाच वैतागले ना तुम्ही.
वहिनी, काय चाललंय पाटीलराव तुमचे
हा,
मजा मजा.
असले प्रकार का?
काय चाललंय पाटलीन बाई?
मग काय
अहो
हा
मला सगळे वैतागले ना, मग मीच घेते ना फाशी.
अहो पण
हा का तर हा
अरे काय वाईट आणला लागा तू आई.
मला एक म्हणायचं वहिनी, तुम्ही ह्या स्टेपला येण्यापेक्षा थोडा स्वभाव बदला की.
पण तिला समजून पण नाही सांगायचं का मग?
अहो मग समजून सांगायचं ना, मग काय असे फाशी घ्यायला निघाले काय? अख्खं घरदार तुम्ही फाशी घ्यायला आले.
पण त्यांनी समजून सांगावं ना, समजून घेतच नाही कोणी मला. मला समजून घ्यायच्या ऐवजी ते तिच्याच बाजू घेतात सगळे.
अहो पण मला एक सांगा, तुम्हाला वैतागून आखी फाशी घ्यायला इथं आल्या, तुम्ही बी वैतागला, परत तुम्ही आलात. सरपंच स्वभावात बदल केला पाहिजे का काय केलं पाहिजे मला सांगा ना,
बर का, कशाच्या आड जाता येतं पण स्वभावाच्या आडाला जाता येत नाही.
हे महत्वाचं आहे.
आणि तुम्हाला जर फाशी घ्यायची ना, तुमच्या स्वभावाला फाशी द्या, तेव्हा तुमचं कुटुंब जागेवर येईल आणि तुमच्या कुटुंबाला सुख लाभेल.
सरपंच वैतागलोय राव मी, काय सांगू आता काय.
अहो शेजारी बाजारी वैतागलेत.
इथं तोंडच बंद राहत नाही सारखं त्या सुनबाईल तारास.
आणि वहिनी एक सांगू का तुम्हाला, ह्यो टोकाचा निर्णय नसतो घ्यायचा. आपल्या स्वभावात जर बदल झाला तर त्यो महत्वाचा असतो ना. का ही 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 का ही फाशी घेणं योग्य आहे का मला सांगा?
पण उदा मादा करती, काम व्यवस्थित करीत नाही, कधी कधी हिला हे लागल, वळण कधी लाग.
मला सांग, तुझी जर लेकच असती तर अशी वागणूक दिली असती का तुला?
थोड्याफार चुका होतेच का नाही?
लेकीला मी चांगलं वळण लावलेलं आहे.
हा, मग ते काय बिगर वळणाची आहे का?
अहो मग त्यांना वळण आहे, मग आपण वळण लावणं तुमचं काम आहे ना हो. चुकत असत्यात माणूस आहे.
आणि काय चुकलं तर ती गोडीत सांगणं तू, असं भांडती कशाला?
तुझ्या या स्वभावामुळे गावातला एक माणूस तरी घरी येते का आपल्या?
तुला वाटतं का नाही तुझं चुकतंय म्हणून?
बरं तुमच्या पायी आज ना
काय वाटतंय का नाही?
बर, मी करीन माझ्यात बदल.
मग हीच अपेक्षित होत आम्हाला.
बस पाटील, तुमची मंडळी कबूल झाली स्वभावात बदल करायला. पहा, बदल केला ना 2 दिवसात यांच्या घरात लक्ष्मी नांदत,
लक्ष्मी नांदन अडचण येणार नाही ना हो.
अडचण येणार नाही. अहो शेजारी बाजारांना त्रास व्हायला लागला. शेजारी हे माझ्याकडे ओरडत आले, ते बाबा माझ्याकडे ओरडत आला.
अहो काय रोजच आहे आमच्या घरी, थांबूशीच वाटत नाही राव.
अहो सरपंच उठलं बसलं तीच संध्याकाळी झोपून तेवढाच आहे तरी आवाज चालूच आहे
काय
अहो कुत्री सुद्धा भुकात्यात रात्रीचे
जेवताना ते.
अहो
बर चला आता आमच्या
तुमच्या आवाजाकडे.
आणि बर का वहिनी, एक
घरी चहा प्यायला.
नाही
तुम्हाला सांगतो आपल्या,
त्या सुनबाईच्या हातात जमन का तुझ्या तुला करावं लागत?
नाही, मी करीन, मी करीन.
अहो वहिनीला करू द्या,
सुनबाईचा चांगला नाही ना होत.
नाही,
अहो त्या बी चांगलाच करते.
नाही, घेईन घेईन, समजून घेईन आता मी.
येशील ना?
हा घेईन.
आता समजूतदारपणा घ्या.
बरं झालं तुम्ही तरी आलात म्हणून थोडस कळालंय.
आणि सरपंच बर का, वहिनीच्या तपली चुकी लक्षात आलेली, लक्षात घेतली त्यांनी, चुकी माझीच आहे खरोखर,
अहो पाटील, हा हा नाही आहे चूकच त्यांची.
मान्य केली ना हो.
हा, अहो आपल्याला बी लोक सांगतात ना, लोक निदान भोपळा एवढं सांगतात, निदान ते तिळा एवढं तरी सत्य असतं.
आणि मग हा असतच ना, सगळ्या चुका काय त्या सुनाच्या बी नाहीत ना, मग याच्यात वहिनीच्या बी चुकाच होत्या ना,
नाही नाही, आणि एका हाताने टाळी वाजत नाही.
अहो सगळं आईची चूक आहे, सगळी आई दिसते फक्त तिच्या डोळ्यात कुरकुर कुरकुर.
वाजत नाही.
माझ्या मनाने सगळं झालं पाहिजे, मी म्हणन ती पूर्व दिशा एवढंच.
तुम्ही समजून घ्या आणि चला प्रपंचाला लागा.
चला आम्हाला चहा बी पाजा आता
मग तुम्ही जा बरं घरी, मी जरा
चला चला, चहा
घरी.
माझ्या मागे एक काम आहे.
पाजते, चला चहा पाजते.
याला याला याला
ए
हा याला फाशी दे, याला दे फाशी.
याला याला तिकडे याला फाशी देतो.
अरे माझ्या दे, याला फाशी दे, म्हणजे माझ्या वाटत.
अहो.